नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. दुपारी ना मी साड्यांचं पॅकिंग केलं आणि पार्सलसुद्धा सेंड केले आणि लगेच मला एक साधारण सातच्या दरम्यान अजून एक तक्षशिलाची ऑर्डरसुद्धा आलेली आहे. आणि आता ती मी ऑर्डर म्हणजे ना एक एक करत असे काही ऑर्डर मला घ्यायचे आहेत, तर वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये साड्या आणणार आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. माझा नंबर घ्या सगळ्यांनी, व्हॉट्सअप नंबर तुम्हाला म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर पण देते आणि सांगते सुद्धा. त्र्याहत्तर आठशे पन्नास एकोणसत्तर सातशे पंच्याऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. यावरती हाय मेसेज करा आणि ऑर्डर बुक करण्यासाठी तुम्ही ना तुमचं बुकिंग करू शकता माझ्याकडं. आणि वेगवेगळ्या छान व्हरायटीमध्ये आणि एकदम रास्त किमतीमध्ये तुम्हाला साड्या मिळतील. अगदी सिल्क साडीपासून ते अगदी डेलीवेअर साडीपर्यंत सगळ्या प्रकारच्या साड्या मी म्हणजे सेल करण्यासाठी आणलेल्या पण आहेत आणि एक एक साडी आता सेल पण होत आहे. हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला स्टार्ट केला आहे मी आणि आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. आणि आत्ता मी पार्सल आले एक, तर ते दाखवते. पार्सल फोडलं आहे मी. तर या बघा, म्हणजे ना मेन ह्या अर्थ ब्रँडच्या आहेत साड्या. आत्ताच मला रिसीव झालं आहे हे पार्सल, दाखवते. ऑर्डरच्या आहेत दोन्ही साड्या. हे तुम्ही बघताय ना पोस्टर पीस, तर अशी आहे साडी. हे बघा, ओरिजिनल अर्थ ब्रँडची साडी आहे. मस्त अशी फुल डिझाईन आहे आणि या बुट्ट्या ऑल ओव्हर साडीला आहे. मैत्रिणींनो पार्सल रिसीव्ह झाले आणि तुम्हाला मी आता साड्या पण खोलून दाखवते. बघा कशा आहेत साड्या ते. ही एक साडी आहे आणि ही दुसरी साडी आहे. पॅकिंग पण इतकं जबरदस्त आणि मस्त घणघणीत असं आहे, किती पण लांब असले तुमचं तर हे पॅकिंग जाऊ शकते. तर ह्या दोन साड्या दाखवते तुम्हाला, बघा जवळून दाखवते. ही आहे वाईन कलर म्हणतो आपण, वांगी कलर म्हणतो, पैठणी कलर, म्हणजे ह्या साडीचे भरपूर असे कलरची नाव आहेत आणि ओरिजिनल अर्थ ब्रँड आहे. हे बघा तुम्हाला मी दाखवते पुन्हा स्क्रीनशॉट, इथं बघा स्क्रीनवरती हा आहे ना टॅग, तर ओरिजिनल अर्थ ब्रँडचा टॅग आहे. आणि ही साडी काल पण माझ्याकडनं ही एक साडी परचेस केली आहे एका ताईंनी. तर ही बघा कलर कसला मस्त आहे, इतका छान आहे ना. वाईन कलर म्हणू शकतो आपण, वांगी कलर म्हणू शकतो. खूप सुरेख अशी साडी आहे, अगदी एक नंबर साडी आहे.
भरपूर पदर ना अगदी असा भरगच्च भरलेला आहे. साडी एवढी सॉफ्ट आहे ना, म्हणजे परचेस केल्यानंतर ताई तुम्ही सांगा मला, हातात घेतल्यानंतरच समजते साडी किती सॉफ्ट आहे ते. पूर्ण साडी नाही ओपन करणार कारण परत मला ती घडी व्यवस्थित नाही बसणार. तर हा बघा पदर आहे मस्त असा. तर ही साडी आहे लांबी रुंदीला एकदम भारी आहे आणि व्यवस्थित आपण चापून चपून नेसली ना तर खूप छान अशी साडी आहे. कलर पण एकदम मस्त मस्त आहे आणि अगदी बघा हे जे विविंगचं काम आहे ना, जरीच्या विविंगचं काम आहे. फुलं आणि वेलींची मस्त अशी डिझाईन आहे, भरगच्च असा पदर आहे. दोन्ही साईडला काठ असे ना एकसारखे असे वेल फुली फुलांनी भरलेले आहेत. आणि ही आहे ती राणी पिंक कलरची साडी. हा कलर सगळ्यांनाच खूप आवडतो, खूप मस्त अशी साडी आहे. हे बघा इतकी मस्त आहे ना साडी. सेम ती साडी आहे ना तशीच ही सुद्धा आहे, सेम टू सेम म्हणजे ऑर्डर आलेली, त्यामुळे मी दोन्ही साड्या ह्या मागवलेल्या. तर हे बघा मस्त अशी साडी आहे, काठ पदर भरजरी अशी साडी आणि एकदम रिझनेबल कमी किमतीमध्ये एकदम छान सॉफ्ट सिल्कची साडी. आपल्याला अगदी दोन चार हजारच्या साड्या आपण घेतो, पण ही फक्त आणि फक्त सतराशे रुपयाला आहे साडी. एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला ऑनलाईन आणि दुकानामध्ये सुद्धा कुठेही मिळणार नाही. मला व्हॉट्सअप करा तुम्ही, माझा नंबर सांगते त्र्याहत्तर आठशे पन्नास एकोणसत्तर सातशे पंच्याऐंशी. तर साडी बुक करायची असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती सुद्धा मी नंबर शो करेन आणि तिथं तुम्हाला साडीसाठी बुकिंग नंबर दाख देणारच आहे. तर ही मस्त अशी साडी जर तुम्हाला बुक करायची असेल तर स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी माझा व्हॉट्सअपचा नंबर देते, तुम्ही साडी बुक करण्यासाठी तिथं मला हाय म्हणून मेसेज करू शकता. ऑल ओव्हर साडी खूप छान अशी भरलेली आहे आणि यामधले सगळेच कलर खूप सुंदर आहेत. तर ह्या पोस्टरवरती साडी सुद्धा दाखवलेली आहे, बघा किती भरदार अशी साडी आहे आणि एकदम छान असं ना यावरती जरीचं काम केलेलं आहे. मस्त अशी साडी तुम्हाला बुक करायची असेल तर माझा नंबर घ्या त्र्याहत्तर आठशे पन्नास एकोणसत्तर सातशे पंच्याऐंशी. या नंबरवरती तुम्ही मला हाय मेसेज करा आणि साडी बुकिंगसाठी म्हणजे बुकिंग करू शकता तुम्ही. तर खूप सुंदर अशी तक्षशिला ही साडी आहे आणि आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहे हा ब्रँड. आणि ऑल ओव्हर ना सगळ्या साडीवरती अशी मस्त जरीचं काम केलं आहे, बुट्टी एकदम अशी व्यवस्थित, कुठे धागे दोरे निघणार नाहीत काय नाही, तसं छान अशी ही साडी आहे. आणि ही तर राणी पिंक कलरची साडी एकदम मस्त आहे, सगळ्यांना हे कलर खूप आवडतात. तुम्हाला सुद्धा माझ्याकडच्या या छान छान साड्या बुक करायच्या असतील तर नंबरला मला मेसेज करा आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये तुमच्यापर्यंत साडी अगदी घरपोच दिली जाईल. आणि पॅकिंग करताना सुद्धा ना पूर्ण साडी खोलून चेक केली जाते, म्हणजे डिफेक्टिव्ह पीस वगैरे सगळं चेक केलं जातं आणि मगच पॅकिंग केलं जातं. याची पूर्ण शंभर टक्के गॅरंटी मी देते. तर चला पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ना मला हाय मेसेज करू शकता. परत एकदा नंबर सांगते त्र्याहत्तर आठशे पन्नास एकोणसत्तर सातशे पंच्याऐंशी. ज्यांना ज्यांना छान छान ट्रेंडिंग साड्या बुक करायच्या आहेत त्यांनी हाय मेसेज करा आणि आपल्या साड्यांचं बुकिंग लवकरात लवकर करा. आता पाडवा येतोय, पाडव्याला तर अशी ट्रेंडिंग साडी प्रत्येकीकडे असावी, कारण हा नवीन न्यू ट्रेंडमधली ही साडी आहे. त्यामुळं येणाऱ्या मराठी आपला सण आहे पाडवा, तर यासाठी ही साडी तुम्ही नक्की बुक करा असं मी सांगते तुम्हाला. चला तर मग आता आज आहे महाशिवरात्री आणि मी आज जाणार आहे माझ्या माहेरी, कारण तिथली यात्रा आहे आणि तिथलंसुद्धा थोडंसं मी व्हिडिओ शूट वगैरे करणारच आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. नंतर आज तुम्हाला महाशिवरात्रीचा संध्याकाळी गावाकडचा व्हिडिओ पाहायला मिळेल. भेटूया नवीन आणि एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.